महाराष्ट्र राज्य सरकारने सर्वसामान्य नागरिकांना व घरकुल लाभार्थ्यांना अल्पदरात रेती उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला त्यासाठी बिलोली तालुक्यातील शासकीय डिपोची निर्मिती केली आहे पण त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना रेती येथे मिळत नसून ऑनलाईनच्या मानावाखाली ही रेथी झिरोमध्ये चालवल्या जात असून घरकुल लाभार्थ्यांना देखील उपलब्ध होत नाही या शासकीय डिपोमधून फिरती तेलंगणा कर्नाटक लातूर सोलापूर या जिल्ह्यामध्ये जात आहे तहसीलदार निळे पाटील यांनी देखील याकडे दुर्लक्ष केले आहे त्यामुळे महसूल प्रशासन कुठेतरी कार्यवाही करण्यासाठी दिरंगाई पाहायला मिळत आहे तरी महसूल प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तहसीलदार निले पाटील यांच्यावरती चौकशी करून कार्यवाही करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते शशिकांत गाडे पाटील यांनी एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे युवराज कुमार मानाली यू वार्ता नांदेड इथे चालू आहे त्याबद्दल आपण काय बोलणार नमस्कार मी शशिकांत गाडे पाटील पत्रकार सरी सरी नांदेड वार हो आ, मा, मा आ, दोन हजार एकवीसपासून आमचा लढा आहे रेती महापाल बिलूर तालुक्यातील आम्ही वारंवार लेखी पत्राद्वारे जिल्हाधिकारी मोदी निवेदन दिले पर्यावरण डिपार्टमेंट महा यांना सुद्धा लेखी निवेदन दिले रोड गाड्याबद्दल आणि दोन हजार बावीस साली सगळी पॉईंटच्या गाडीने ॲक्सिडेंट झाला देगुलू रोडला आणि तिथे दोन मृत्यूमुखी पडले त्यावेळेस आम्ही त्यांच्या त्यांना कळवलं होतं की यांच्यावर मनुष्य वादाचा गुन्हा द दा, दाखल करा आणि पुढील घटना घटा अशीच घटना कालपुरा सगळीच्या पॉईंटला झाली तिथले अजून दोघंजण देव आज्ञा दिली त्यांना आणि हे सुद्धा आम्ही मागणी केली की तिथली एस डी एम आणि तशी कारवाई करण्यात यावी असे असतानाही कुठल्या प्रकारची प्रशासनाने कारवाई केली नाही आणि काल परवा आठ दिवस झाले वाळूचे धक्के एस मोजणी न होता यांनी स्टॉक रेती चालू केली झिरो मधून तिथे कुठलीच शासकीय पावती नाही काय नाही घरकुल लाभार्थी रमाई योजना असो शहरामधली का प्रधानमंत्री आवास योजना असो आणि घरकुलासाठी वाळू देण्यासाठी जिल्हाधिकारी मोदयांनी उपलब्ध उपलब्ध करून देण्यासाठी ते साठा अवेलेबल ठेवण्यासाठी त्यांना आदेश दिलेले पारित करीत असतानाही महसूल प्रशासनाचा आठ दिवस झाला उपोषण चालू आहे आणि उपोषण चालू असताना तिथे दिवसां तिथे गाड्या चालू आहेत आणि प्रत्येक पॉईंटला रेती डिपोला शासकीय डिपोला तलाटी किंवा अधिकारी उपस्थित राहणे अनिवार्य असताना सुद्धा तिथे टिपो चालू असताना एकही वाळू म्हणजे वाळूच्या राहताना दिवस गाड्या चालू आहे प्रशासनात दुर्लक्ष चालू आहे तेथील फिनोलीचे तहसीलदार निळे आणि उपयोगाचे गिरी साहेब यांच्या विरोधात वारंवार कंप्लेंटही आलेल्या आहेत त्यांच्या प्रॉपर्ट्याचे सुद्धा निवेदन आले प्रॉपर्टी यांचा चेक करा तीन महिन्यापासून त्यांनी किती कमाई केली काय असतानासुद्धा प्रशासन यांना पाठीशी घालत आहे आणि तात्काळ हे बंद झालं पाहिजे तसेच आर टी ओच्या महागुल्या साईडनं एच गीच्या हायव्या ओव्हरलोड चालू आहेत आर टी ओ काय म्हणते की आम्ही आमच्या आमचा अधिकार नाही कारवाई कर करायचा आणि महसूल प्रसार म्हणजे आमचा अधिकार नाही कारवाई कर करायचा कोणाचा कारवाईचा करा अधिकार आहे है, हेच जनतेला कळत नाही आणि जिल्हाधिकारी मोदय साहेब सांगतात की यांनी कारवाई केली पाहिजे त्यांनी कारवाई फक्त कागदपत्रच चालत आहे यांच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे हीच आमची मागणी आहे